नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
मखमलाबाद रोडवर कट्ट्यांचे साम्राज्य, वाहनधारक त्रस्त, अपघातात वाढ. nashik मखमलाबाद शहरातील मखमलाबाद रोड सध्या कट्ट्यांचे अड्डे बनले असून या अनधिकृत कट्ट्यांमुळे रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. दोन्ही बाजूंना उभे केलेले कट्टे, त्यातून वाहतूक काढताना होणारी कोंडी आणि पावसामुळे तयार झालेले खड्डे यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. रस्त्यावर गाड्यांची कसरत, टू व्हीलर आणि फोर व्हीलर चालवणाऱ्या नागरिकांना या कट्ट्यांमुळे रोजचा प्रवास हा धोकादायक बनला आहे. अरुंद रस्त्यांवर कट्ट्यांमुळे वाहनांना वळणे कठीण जात असून त्यामुळे अनेक छोटे मोठे अपघात घडत आहेत. खड्डे आणि कट्टे अपघातांना निमंत्रण. पावसामुळे रस्त्यावर पाणी साचते आणि खड्डे भरले जातात. त्यातच कट्ट्यांचा अडसर असल्यामुळे चालकांना रस्ता ओळखणं अवघड होतं. परिणामी अनेक दुचाकीस्वार घसरून पडत आहेत आणि जखमी होत आहेत. स्थानिक रहिवाशांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून प्रशासनाकडे तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. नागरिकांची मागणी आहे की कट्टे त्वरित हटवावेत, रस्त्यांवरील खड्डे तात्काळ बुजवावेत, वाहतुकीसाठी रस्ता मोकळा व सुरक्षित करण्यात यावा. रोजच्या प्रवासात जीव मुठीत धरावा लागतोय. अजून किती अपघात व्हायचे थांबवायचे, असा सवाल नागरिक विचारत आहेत. Maharashtra Nandan news twenty four चॅनलकरिता nashik प्रतिनिधी समीर सोनवणे.